अ.नगर शहरात लवकरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला साजेसं असं संविधान भवन उभारलं जाईल. यासाठी जिल्हा नियोजन निधीतून पाच कोटी रुपये आणि शासन दहा कोटी रुपये निधी उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. मार्केट यार्ड चौक येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उपमुख्यमंत्री बोलत होते. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, महापालिका आयुक्त डॉक्टर यशवंत डांगे, अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, भंते राहुल बोधी आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की देशाला एकता, समता आणि बंधुतेच्या नात्यानं बांधण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांमध्ये आहे. आज येथे उभारण्यात आलेला बाबासाहेबांचा पुतळा म्हणजे त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा खऱ्या अर्थानं गौरव आहे. शिक्षण, समता आणि बंधुता ही बाबासाहेबांची त्रिसूत्री आपल्या मनात कायम जागी ठेवणारे हे स्मारक नियमितपणे प्रेरणा देणारं ठरेल, असं अजितदादा म्हणाले.
इथं आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेने जो उभा केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा महानगरपालिकेचं आणि तो पुतळा उभा करण्याच्या करता ज्या ज्या माझ्या सहकारी मित्रांनी, विशेषतः सुरेश बनसोडे समिती प्रमुख आणि आंबेडकर पुतळा निर्माण समितीचे सर्व सन्माननीय सदस्यांचं, डांगे आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. एक आपल्याला सातत्याने बाबासाहेबांच्या विचाराचा तो पुतळा बघितल्यानंतर स्मरण होत राहील, एक चांगला विचार आपल्या मनामध्ये सतत राहील, अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. मगाशी बोलत असताना आपले लोकप्रिय आमदार संग्राम जगतापांनी सांगितलं की आम्हाला संविधान भवन निर्माण करायचं आहे आणि त्याला पंधरा कोटी रुपये लागणार आहेत. मी आत्ताच पालकमंत्र्यांशी बोललो, पालकमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही डी पी सी मधनं पाच कोटी रुपये द्या, राज्याकडनं मी दहा कोटी रुपये देतो. अशा पद्धतीनं पंधरा कोटी रुपयाचं संविधान घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला साजेल असं ह्या अहिल्यानगरमध्ये लवकरच पूर्णत्वाला जाईल. ह्या पद ह्या प्रकारे मी स्वतः आणि आमचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आम्ही सगळेजण जी काही मागणी आमच्या संग्राम जगतापांनी केली ती आम्ही त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेऊ.
याप्रसंगी सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या बहारदार गीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.